काही काळापासून भारतामध्ये SUVचा ट्रेंड जोरात सुरू आहे. त्यामुळेच SUVचे अनेक प्रकार आता आपल्याला पाहायला मिळत आहेत, जसं की full size SUVs, mid size SUVs, compact SUVs आणि तसेच आता अजून एक नवीन सेगमेंट उदयास आला आहे, तो म्हणजे मायक्रो SUVचा सेगमेंट. तसं पाहायला गेलं तर मायक्रो SUVs basically hatchback किंवा सिटी कार्स असतात, फक्त या गाड्यांमध्ये SUVची थोडीफार डिझाईन पाहायला मिळते. सध्याच टाटा मोटर्सने टाटा पंच या मायक्रो SUVवरून पडदा उठवला आहे. तसेच आता Hyundai देखील करत आहे. ax1 या कोडनेमसोबत ही गाडी भारतात टेस्टिंग दरम्यान अनेकदा स्पॉट करण्यात आली होती. तीच गाडी आता भारतामध्ये Casper या नावाने ओळखली जाण्याची शक्यता आहे. गाडीची डिझाईन आणि त्याबद्दलची काही माहिती Hyundaiने अनवील केली आहे. तीच माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात पहिले गाडी कोरियामध्ये लॉन्च केली जाईल आणि पुन्हा ती बाहेरच्या देशांमध्ये लॉन्च करण्यात येईल. गाडीची डिझाईन ही फारच युनिक असणार आहे. गाडी बॉक्सी लुक सोबतच युनिक फ्रंट व्ह्यूमध्ये अट्रॅक्टिव्ह दिसते. गाडीच्या फ्रंटमध्ये Hyundaiच्या SUVsमध्ये जी डिझाईन भेटते तशीच डिझाईन आपल्याला या गाडीमध्ये पाहायला मिळेल. यामध्ये स्प्लिट LED headlamp setup मिळतो. गाडीची मेन हायलाइट LED रिंगसोबत फ्रंट बंपरमध्ये आहे. प्लग सिल्वर स्किड प्लेट आणि फ्लॅट बॉनेट तसेच ऑल अराउंड बॉडी क्लॅडिंग गाडीमध्ये मिळेल. साईडला रूफ रेल्स आणि ड्युएल टोन अलॉयज आहेत. गाडीच्या मागील बाजूस ड्युएल टोन लुक देण्यात आलेला आहे. सर्क्युलर टेल लॅम्प्स बंपरच्या खाली आहेत. फ्लग सिल्वर स्किड प्लेट मागील बाजूस देखील मिळते. गाडीच्या इंजिनविषयी बोलायचं झालंच तर गाडीमध्ये 1 लिटर नॅचरली एस्पिरेटेड पेट्रोल मिळेल. तसेच या गाडीमध्ये 1 लिटर टर्बो पेट्रोलचे इंजिन देखील ऑफर केले जाईल. 1 लिटर नॅचरल एस्पिरेटेड पेट्रोल 38 HPची पॉवर जनरेट करेल. तसेच 1 लिटर टर्बो पेट्रोल इंजिन 96 HPची पॉवर जनरेट करेल. तसेच कदाचित या गाडीमध्ये 1.2 litre 4 cylinder engine पाहायला मिळेल. गाडीच्या इंटिरियर आणि फीचर्समध्ये खूप काही पाहायला मिळेल, जसे की touch screen infotainment system, climate control, height adjustable driver seat, 6 airbags, digital instrument cluster, rear armrest with cup holders, multifunctional steering wheel, keyless entry, push button start, wireless charging, power folding ORVMs आणि तसेच सेफ्टीमध्ये ABS, EBD, rear parking sensors, high speed alert, speed sensing door lock जसे फीचर्स पाहायला मिळतील. इंडियामध्ये ही गाडी बी सेगमेंट कॉम्पॅक्ट SUV असेल आणि भारतामध्ये Hyundai या साऊथ कोरियन कार मेकरची सर्वात लहान SUV असेल. गाडी टाटा मोटरच्या अपकमिंग टाटा पंच या गाडीला जबरदस्त कॉम्पीट करेल, कारण भारतामध्ये लोअर सेगमेंटच्या गाड्या जोरात चालतात, जसे की अल्टो आणि क्विड या गाड्यांची डिमांड मार्केटमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात आहे. पण या गाड्या लॉन्च झाल्यावर यांची डिमांड थोडीफार कमी होईल अशी अपेक्षा आहे, कारण टाटा पंच आणि Casper 4 ते 7 लाखाच्या दरम्यान लॉन्च होण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला काय वाटते, या दोन गाड्या लॉन्च झाल्यानंतर अल्टो आणि क्विड सारख्या लोअर सेगमेंटच्या गाड्यांना काही याचा फरक पडेल का आणि त्यांची डिमांड कमी होईल का, हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तर एवढंच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.